नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. टाटा Ipl 2024चं Auction काल झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण बघणार आहे कोणत्या प्लेयरला किती रुपयामध्ये कोणत्या टीमने विकत घेतलेलं आहे, याची पूर्णपणे आपण लिस्ट एक बनवलेली आहे, व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो नक्की बघा शेवटपर्यंत. चला मग बघूया. तर बेस्ट प्राईस आहे रोमन पॉलची 1 करोड रुपये आणि कोणत्या टीमने घेतलं तर राजस्थान रॉयल्स या टीमने घेतलेलं आहे आणि 7.4 करोडला राजस्थान रॉयल्सने घेतलेला आहे. तर दुसरा प्लेअर आहे हॅरी ब्रुक, बेस्ट प्राईस आहे 2 करोड रुपये, त्याला विकत घेतलेला आहे 4 करोड रुपयाला. कोणत्या टीमने घेतला आहे तर दिल्ली कॅपिटल्स या टीमने घेतलेला आहे हॅरी ब्रुक या खेळाडूला. तर बेस्ट प्राईस आहे 2 करोड रुपये. ट्रॅव्हिस हेड हा खेळाडू आहे, 2 करोड रुपये बेस्ट प्राईस आहे याची आणि 6.8 करोड रुपयाला विकत घेतलेला आहे सनरायझर्स हैदराबाद या टीमने. तर दुसरा प्लेअर आहे त्यानंतर वनिंदू हसरंगा, बेस्ट प्राईस आहे 1.5 करोड रुपये, तर त्याला घेतलेला आहे 1.5 करोड रुपयाला सनरायझर्स हैदराबाद या टीमने. तर बेस्ट प्राईस आहे 50 लाख रुपये. प्लेयरचं नाव आहे रचिन रवींद्र, न्यूझीलंडचा खेळाडू आहे आणि त्याला 1.8 करोड रुपयाला विकत घेतलेला आहे CSKच्या टीमने. तर आता चेन्नईच्या आणि धोनीच्या नेतृत्वात खेळणार आहे रचिन रवींद्र, CSKचा भाग आहे या टीमचा आता 2024चा. त्यानंतर प्लेअर आहे शार्दुल ठाकूर, बेस्ट प्राईस आहे 2 करोड रुपये, तर तो पण खेळणार आहे चेन्नईकडून. तो विकत घेतलेला आहे 4 करोड रुपयाला CSKच्या टीमने, भारताचा फास्ट बॉलर शार्दुल ठाकूर. त्यानंतर आहे अफगाणिस्तानचा बॅट्समन, बेस्ट प्राईज आहे 50 लाख रुपये, त्याला विकत घेतलेला आहे अजमतुल्ला ओमरजाई, 50 लाख रुपयालाच विकलेला आहे तो. कोणत्या टीमकडून खेळणार तर गुजरात टायटन्स या टीमकडून तो खेळणार आहे 2024च्या Ipl. त्यानंतर आहे बेस्ट प्राईज 2 करोड रुपये, ऑस्ट्रेलियाचा पॅट कमिन्स विकत गेलेला आहे 20.5 करोड रुपयाला. ऑस्ट्रेलियाचे प्लेयर खूप मोठ्या प्रमाणात विकलेले आहेत. सनरायझर्स हैदराबाद या टीमने पॅट कमिन्सला घेतलेला आहे 2024च्या Ipl ऑक्शनमध्ये. त्यानंतर आहे बेस्ट प्राईस 2 करोड रुपये असलेला गेराल्ड कोएट्झे, तो साऊथ आफ्रिकेचा प्लेअर आहे आणि त्याला घेतलेला आहे मुंबई इंडियन्स या टीमने. त्यानंतर बेस प्राईस 2 करोड असलेला हर्षल पटेल, त्याला घेतलेला आहे 11.75 करोडला. कोणत्या टीमने घेतलं आहे तर पंजाब किंग्स या टीमने त्याला घेतलेला आहे 11.75 करोड रुपयाला 2024. 1 करोड रुपये बेस प्राईज असणारा प्लेअर 14 करोड रुपयाला विकत घेतलेला आहे. डॅरेल मिचेल प्लेअरचं नाव आहे. तर कोणत्या टीमने घेतलं आहे तर CSK या टीमने घेतलेला डॅरेल मिचेल. CSKच्या टीममध्ये मोठे मोठे प्लेयर्स आलेले आहेत ह्या वर्षी चांगले. त्यानंतर आहे बेस प्राईस 2 करोड असलेला, त्याला विकत घेतले 4 करोड रुपयाला. कोणत्या टीमने घेतलं आहे तर क्रिस वोक्स नाव आहे प्लेअरचं, इंग्लंडचा प्लेअर आहे हा. पंजाब किंग्स या टीमने विकत घेतलेला आहे क्रिस वोक्सला. 2024चा IPL auction बघतोय आपण. त्यानंतर आहे ट्रिस्टन स्टब नाव आहे प्लेअरचं, 50 लाख रुपये बेस प्राईज यांनी विकलेला पण आहे 50 लाख रुपयालाच तो पण. आधी मुंबईच्या टीमकडून होता गेल्या वर्षी, आता ह्या वर्षी आहे दिल्ली कॅपिटल्सचा भाग स्टब्स म्हणून प्लेअर. त्यानंतर आहे 50 लाख रुपये बेस प्राईज असलेला आणि विकला पण 50 लाख रुपयाला KS भरत म्हणून प्लेअरचं नाव आहे. आधी गुजरात टायटन्स या टीमकडून खेळत होता, आता ह्या वर्षी खेळणार आहे KKR या टीमकडून. नंतर प्लेअर आहे 50 लाख रुपये बेस प्राईज असलेला, विकला आहे पण 50 लाख रुपये. चेतन साकरिया बॉलर आहे हा पण, तर KKR या टीमकडून खेळणार आहे यावर्षी. बेस प्राईज 1 करोड आणि 11.5 करोडला विकलेला हा प्लेअर, तर तो अल्झारी जोसेफ RCBकडून खेळणार आहे यावर्षी. बेस प्राईस 2 करोड असलेला 5.8 करोडला विकला गेला आहे. उमेश यादव तो खेळणार आहे गुजरात टायटन्स या टीमकडून. नंतर बेस प्राईस 50 लाख रुपये असलेला 6.4 करोडला विकला गेला आहे तो आपला भारताचा प्लेअर शिवम मावी, फास्ट बॉलर आहे आपण. आता तो खेळणार आहे लखनौ सुपर जायंट्स या टीमकडून. KL Rahul या टीमचा कॅप्टन असेल. त्यानंतर आहे सगळ्यात महाग खेळाडू ठरलेला 2 करोड बेस प्राईस असणारा 24.75 करोडला विकला गेलेला ऑस्ट्रेलियाचा कर्णधार. 2023च्या वर्ल्ड कपमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली, त्यामुळेच ऑस्ट्रेलिया 2023 वर्ल्ड कप जिंकली आहे. 24.75 करोड सगळी IPLच्या इतिहासातली IPLच्या इतिहासातली सगळ्यात मोठी रक्कम आहे ही मिचेल स्टार्क या खेळाडूला लागलेली. मिचेल स्टार्क हा सगळ्यात महागडा खेळाडू ठरलेला आहे 2024च्या ऑक्शनमध्ये. तर त्याला कोणत्या टीमने घेतलं तर KKR या टीमने त्याला 2024च्या IPLसाठी घेतलेला आहे. मिचेल स्टार्क बॉलर आहे, आधी ऑस्ट्रेलियाकडून खेळत होता, म्हणजे ऑस्ट्रेलियाचा टीमचा आहे तो. आता यावर्षी KKRमधून Ipl 2024ची खेळणार आहे. आपण Ipl auction बघतोय 2024चं. त्यानंतर येतो आपला भारताचा प्लेअर, बेस प्राईज 50 लाख रुपये असलेला आणि 1.6 करोडला विकला गेलेला जयदेव उनाडकट. तर तो सनरायझर्स हैदराबाद या टीमकडून खेळणार आहे. भारताचा प्लेअर आहे आपण. त्यानंतर येतो श्रीलंकेचा प्लेअर दिलशन मधुशंका नावे प्लेअरचं 50 लाख रुपये बेस प्राईज आहे, 4.6 करोडला विकला गेलेला आहे आणि घेतलं आहे त्याला मुंबई इंडियन्स या टीमने. श्रीलंकेचा प्लेअर आहे हा, बॉलर आहे, चांगले विकेट वगैरे घेतो. त्याला घेतलेलं आहे मुंबई इंडियन्सने या टीमने. त्यानंतरचा प्लेअर आहे शुभम दुबे, 20 लाख रुपये बेस प्राईज आहे आणि 5.8 करोड रुपयाला विकत घेतलेला आहे राजस्थान रॉयल्स या टीमने शुभम दुबे या प्लेअरला. त्यानंतरचा प्लेअर आहे समीर रिझवी म्हणून, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर 8.4 करोड रुपयाला विकला गेलेला आहे आणि त्याला CSKच्या टीमने विकत घेतलेला आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे अंगक्रिश रघुवंशी, 20 लाख रुपये बेस प्राईज आहे आणि 20 लाख रुपयालाच विकला गेलेला आहे आणि 2024ची Ipl हा KKR या टीमकडून खेळणार आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे अर्शिन कुलकर्णी, 20 लाख रुपये बेस प्राईज आहे आणि 20 लाख रुपयालाच विकला गेलेला आहे. लखनौ सुपर जायंट्स या टीमकडून KL राहुलच्या नेतृत्वात खेळणारे हा प्लेअर अर्शिन कुलकर्णी. त्यानंतरचा प्लेअर आहे शाहरुख खान, 40 लाख रुपये बेस प्राईज आहे आणि 7.4 करोडला विकला गेलेला आहे. गुजरात टायटन्स या टीमकडून खेळणार आहे तो. प्लेअरचं नाव आहे रमनदीप सिंग, 20 लाख रुपये बेस प्राईज असलेला प्लेअर 20 लाख रुपये मध्येच विकला गेलेला आहे. तो खेळणार आहे KKR या टीमकडून.
कोलकाता नाईट रायडर्स या टीमकडून खेळणार आहे. पुढचा प्लेअर आहे टॉम कोहलर कॅडमोरे, 40 लाख रुपये बेस प्राईज असलेला प्लेअर 40 लाख रुपयामध्येच विकला गेलेला आहे आणि तो खेळणार आहे राजस्थान रॉयल्स या टीमकडून. पुढचा प्लेअर आहे भारताचा रिकी भुज, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपयेच सोल्ड झालेली प्राईज आहे. दिल्ली कॅपिटल्स या टीमकडून खेळणार आहे तो. नंतरचा प्लेअर आहे कुमार कुशाग्र, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर, त्याला मिळालेले आहेत 7.2 करोड रुपये. तो पण खेळणार आहे दिल्ली कॅपिटल्स या टीमकडून. हे सगळे 19 वर्षाच्या आतले प्लेयर्स म्हणजे त्या टीममध्ये होते आधी, आता हे 20-21च्या वयातलेच प्लेअर आहेत. त्यानंतर पुढचा प्लेअर आहे यश दयाल, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर 5 करोड रुपयामध्ये विकत घेतला आहे गुजरात टायटन्स या टीमने. हा पण फास्ट बॉलर आहे. गुजरात टायटन्स या टीमचा आधीचा पण भाग होता हा, त्याला परत घेतलेला आहे गुजरात टायटन्स या टीमने. नंतरचा प्लेअर आहे सुशांत मिश्रा, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर, त्याला घेतलेला आहे 20 लाख रुपयामध्येच. तो पण गुजरात टायटन्स या टीमचाच भाग असणार आहे 2024च्या IPLमध्ये. हे सगळे जवळजवळ 19 वर्षाच्या अंडर 19 या टीममधले भारताचे खेळाडू आहेत. नंतरचा प्लेअर आहे आकाश सिंग, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपयेमध्येच विकत घेतलेला आहे सनरायझर्स हैदराबाद या टीमने. आधी चेन्नईच्या टीममध्ये होता, त्याला आता यावर्षी सनरायझर्स हैदराबाद या टीमकडून खेळायचा आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे भारताचा बॉलर, आधी खेळलेला Ipl वगैरे हा, तर कार्तिक त्यागी, 20 लाख रुपये बेस प्राईज, 60 लाख रुपयेमध्ये विकला गेलेला हा प्लेअर यावर्षी खेळणार आहे गुजरात टायटन्स या टीमकडून. त्यानंतरचा प्लेअर आहे बॉलर आहे रसिक सलाम, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपयेच सोल्ड प्राईज. तो ह्या वर्षी खेळणार आहे दिल्ली कॅपिटल्स या टीमकडून. प्लेअरचं नाव आहे मानव सुतार, 20 लाख रुपये बेस प्राईज असणार हा प्लेअर 20 लाख रुपयामध्येच विकला गेलेला आहे. गुजरात टायटन्स या टीमकडून खेळणार आहे.
त्यानंतरचा प्लेअर आहे मणिमरन सिद्धार्थ, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर 2.4 करोडला विकला गेलेला आहे. लखनौ सुपर जायंट्स या टीमकडून खेळणार आहे. पुढचा प्लेअर आहे श्रेयस गोपाल, 20 लाख रुपये बेस प्राईज असलेला हा प्लेअर 20 लाख रुपयेमध्येच विकला गेलेला आहे. मुंबई इंडियन्स या टीमकडून खेळणार आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे शेरफेन रदरफोर्ड, 1.5 करोड रुपये बेस प्राईज असलेला हा प्लेअर 1.5 करोड रुपयालाच विकला गेलेला आहे. KKR या टीमकडून खेळणार आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे ॲस्टन टर्नर, 1.1 करोड रुपये प्राईज असलेला हा प्लेअर 1 करोड रुपयेमध्येच विकला गेलेला आहे. लखनौ सुपर जायंट्स या टीमचा भाग असणार आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे टॉम करम, 1.5 करोड रुपये बेस प्राईज असलेला हा प्लेअर 1.5 करोड रुपयालाच विकला गेलेला आहे आणि तो खेळणार आहे ह्या वर्षी RCBकडून. त्यानंतरचा प्लेअर आहे डेव्हिड विले, 2 करोड रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर 2 करोड रुपयालाच विकला गेलेला आहे. लखनौ सुपर जायंट्स या टीमकडून खेळणार आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे स्पेन्सर जॉन्सन. स्पेन्सर जॉन्सन 50 लाख रुपये प्राईज असलेला 10 करोड रुपयांना विकत घेतलेला आहे गुजरात टायटन्स या टीमने. आणि त्यानंतर फास्ट बॉलर बांगलादेशचा मुस्तफिजुर रहमान, 2 करोड रुपये बेस प्राईज असलेला हा प्लेअर 2 करोड रुपयालाच विकत घेतलेला आहे CSKच्या टीमने. जायरस रिटसन प्लेअरचं नाव आहे, 1.5 करोडला बेस प्राईज आणि 5 करोड रुपये मध्ये विकला गेलेला आहे. दिल्ली कॅपिटल्स या टीमकडून खेळणार आहे. नुवर तुषारा, 50 लाख रुपये बेस प्राईज, 4.8 करोडला विकत घेतलेला आहे मुंबई इंडियन्स या टीमने. त्यानंतरचा नमन धीर, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपयाला विकत घेतलेला आहे मुंबई इंडियन्स या टीमने. हे भारताचे प्लेअर आहेत जे जास्त करून आपल्याला माहीत नाहीत. त्यानंतरचा प्लेअर आहे सुमित कुमार, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 1 करोड रुपयाला विकत घेतलेला आहे दिल्ली कॅपिटल्स या टीमने. नंतरचा प्लेअर आहे आशुतोष शर्मा, तो की 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये सोल प्राईज आहे. पंजाब किंग्स या टीमकडून खेळणार आहे. त्यानंतरचं पण पंजाब किंग्सकडूनच हे खेळणार आहे विश्वनाथ सिंग, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये सोल प्राईज, पंजाब किंग्सकडून हे खेळणार प्लेअर. पुढचं पण पंजाब किंग्स या टीमचाच आहे शशांक सिंग म्हणून, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये सोल प्राईज, पंजाब किंगचा हा भाग झालेला आहे. त्यानंतर तनय थयागराजन, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये सोल्ड आउट प्राईज झालेले आहे याची. हे सगळे नवीन प्लेअर आहेत, पहिल्यांदाच IPL खेळणार आहेत हे. त्यानंतरचा प्लेअर आहे रॉबिन मिन्झ, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर 3.6 करोड रुपयाला विकत घेतलेला आहे गुजरात टायटन्स या टीमने. त्यानंतरचा प्लेअर आहे प्रिन्स चौधरी, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा, 20 लाख रुपयालाच विकत घेतलेला आहे पंजाब किंग्स या टीमने. त्यानंतरचा प्लेअर आहे जथावेदू सुब्रमण्यम, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर 20 लाख रुपयालाच विकत घेतलेला आहे सनरायझर्स हैदराबाद या टीमने. त्यानंतरचा प्लेअर आहे मनीष पांडे, 50 लाख रुपये बेस प्राईज असणारा, 50 लाख रुपयामध्येच विकत घेतलेला आहे KKRच्या टीममध्ये खेळणार आहे मनीष पांडे. त्यानंतरचा प्लेअर आहे रिले रोसो, 2 कोटी रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर 8 करोडमध्ये विकत घेतलेला आहे पंजाब किंग्स या टीमने. त्यानंतरचा प्लेअर आहे लॉकी फर्ग्युसन, 2 करोड रुपये बेस प्राईज असणारा हा प्लेअर 2 करोडमध्येच विकत घेतलेला आहे RCB या टीमने. RCBकडे पण मोठे मोठे प्लेअर आलेले आहेत यावर्षी. त्यानंतरचा प्लेअर आहे अफगाणिस्तानचा मुजीब उर रहमान, 2 करोड रुपये बेस प्राईज असणारा, 2 करोड रुपयेमध्येच विकत घेतलेला आहे KKR या टीमने. मोहम्मद अर्शद खान, 20 लाख रुपये बेस प्राईज असणारा, 20 लाख रुपयामध्येच विकत घेतलेला आहे लखनौ सुपर जायंट्सने. त्यानंतरचा प्लेअर आहे शाय होप. शाय होपची प्राईज आहे बेस प्राईज 75 लाख रुपये आणि 75 लाखमध्येच विकत घेतलेला आहे दिल्ली कॅपिटल्स या टीमने. त्यानंतरचा प्लेअर आहे गुस ॲटकिन्सन, 1 करोड रुपये बेस प्राईज आणि 1 करोडमध्येच विकत घेतलेला आहे कोलकाता नाईट रायडर्स या टीमने. त्यानंतरचा प्लेअर आहे स्वस्तिक चिकारा, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपयेमध्येच विकत घेतलेला आहे दिल्ली कॅपिटल्स या टीमने. त्यानंतरचा प्लेअर आहे आबिद मुश्ताक, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये sold out price Rajasthan Royals या टीमकडून विकत घेतलेला आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे शिवालिक शर्मा, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपयेमध्येच विकत घेतलेला आहे मुंबई इंडियन्स या टीमकडून. स्वप्नील सिंग, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये सोल्ड आउट प्राईज RCB या टीमकडून खेळणार आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे अरावेली अवनीश, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये सोल्ड आउट प्राईज CSKच्या टीमकडून खेळणार आहे हा प्लेअर. त्यानंतरचा प्लेअर आहे नांद्रे बर्गर, 50 लाख रुपये बेस प्राईज आणि 50 लाख रुपये sold out price Rajasthan Royals या टीमकडून खेळणार आहे.
त्यानंतरचा प्लेअर आहे साकिब हुसेन, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये सोल्ड आउट प्राईज, KKR या टीमकडून खेळणार आहे. त्यानंतरचा प्लेअर आहे सौरभ चव्हाण, 20 लाख रुपये बेस प्राईज आणि 20 लाख रुपये सोल्ड आउट प्राईज, तो खेळणार आहे RCBकडून. व्हिडिओमध्ये लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.